नमस्कार, मी डॉक्टर सतीश वसंत शिंदाडकर. आज आपण केक सोबत जी क्रीम असते, केकच्या वर जी क्रीम असते त्याबद्दल बघणार आहोत. अनेक मुलं आणि काही प्रौढ व्यक्ती देखील केकच्या वर असणाऱ्या क्रीमला आवडते म्हणून खूप अधिक प्रमाणात सेवन करत असतात. असे या क्रीमचे सेवन आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे का याविषयी चर्चा करणार आहोत. केक सोबत जी क्रीम येते त्या क्रीममध्ये साखर किंवा साखरेसारखे गोड रसायनं असतात. साधारणतः तीस ते चाळीस टक्के त्यामध्ये फॅट्स असतात. वेगवेगळ्या बनवण्याच्या पद्धतींमध्ये चीज, काही सॉल्ट्स यांचा देखील त्याच्यात उपयोग केला जातो. केकवर सजवण्यासाठी आकर्षक रंगसंगती आणि व्यक्तींच्या आवडीनिवडीनुसार क्रीमचा थर त्यावर दिला जातो. दिसायला आकर्षक रंगसंगती आणि त्यातील स्निग्ध, थंड आणि गोड चवीमुळे मुलांना ही क्रीम अधिक प्रमाणात आवडत असते. यामुळे ही क्रीम अधिक प्रमाणात सेवन केली जाऊ शकते. साधारणतः पन्नास ते शंभर ग्रॅम केकवर एक बोट जाडी एवढी क्रीम एका दिवसासाठी योग्य मात्रा ठरू शकते. परंतु त्यापेक्षा अधिक प्रमाणात क्रीमचे सेवन केले असता त्यात असणाऱ्या साखरेमुळे, रसायनांमुळे तसेच अधिक स्निग्धतेमुळे शरीरात फॅट्स वाढण्याचा धोका निर्माण होऊ शकतो आणि असे फॅट्स वाढल्यामुळे हृदय संदर्भातील किंवा अन्य मेदाचे विकार त्यांना जडू शकतात. अधिक स्निग्धतेमुळे शरीरात कफदोष वाढून सर्दी, खोकला, कफ आणि ज्यांना दमा आहे त्या दम्याची लक्षणं वाढू शकतात. म्हणून केक सोबत असणारी क्रीम प्रमाणातच सेवन करावी आणि जर आपण घरी केक बनवणार असू तर केकवर त्याचा वापर अत्यंत कमी प्रमाणात करावा. विशेषतः लहान मुलांना या क्रीमचे आकर्षण असते आणि ते आकर्षण त्यांना त्यांच्या आरोग्य संदर्भातील ज्ञान दिल्यास निश्चित चांगला प्रभाव पडून प्रमाणात क्रीमचे सेवन केले जाऊ शकते. नमस्कार.